बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्येमध्ये रामलल्लाच्या प्रतिष्ठापनेचा अतिशय आनंदाचा दिवस आहे. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी संपूर्ण भारतातल्या देशवासियांना एक आनंदाचं आव्हान केलेलं आहे की उद्या रामलल्लाच्या प्रतिष्ठापनेनिमित्त आपण सर्वांनी दीपोत्सव आणि दिवाळी साजरी करून सर्वत्र धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करावे. त्यानिमित्तानं आज पंढरपुरातील जिजाई बालक मंदिर या ठिकाणी छोट्या छोट्या मुलांनी रामरायाचा आणि शबरीमातेचा देखावा साजरा केला. या कार्यक्रमाला आर एस एसचे सर्वेसर्वा डॉक्टर सचिन लादे त्याचबरोबर आनंद उत्पात यांनी प्रमुख उपस्थिती लावली. या कार्यक्रमाच्या निमित्तानं डॉक्टर सचिन लादे यांनी रामलल्लाच्या प्रतिष्ठापनेमागचा इतिहास सर्वांना सांगितला आणि उद्या सर्वत्र दिवाळी साजरी करण्याचे आवाहन केले. जिजाई बालक मंदिराच्या संचालिका सौ नीता जोशी यांनी आलेल्या पालकांचे आभार मानले आणि आपल्या शाळेमध्ये वर्षभरामध्ये जेवढे सण आहेत, जेवढे हिंदूंचे सण आहेत तेवढे सर्व साजरे केले जातात आणि त्यामुळे मुलांच्यावरती अनेक चांगल्या प्रकारचे संस्कार घडले जातात अशा पद्धतीने शब्दात विशद केले. आज या कार्यक्रमामध्ये लहान लहान मुलांनी राम, लक्ष्मण, शबरी, हनुमान यांची रूपे साकार करून सर्वांना आनंद दिला आणि जय श्रीरामच्या घोषणा दिल्या.
उभी राहा, उभी राहा, बस खाली. राम जन्मभूमी मंदिर अयोध्या राम रल्ला रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळा निर्मित सोमवारी बावीस जानेवारी प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार आहे. त्यानिमित्त देशातील जवळपास एकशे पंचवीस परंपरांचे संत महापुरुष, सर्व शाखीय श्रेष्ठ पुरुष उपस्थित होणार आहेत. आपले गाव, वसाहत, शाळा, महाविद्यालय सगळे वातावरण राममय करण्यासाठी हा छोटासा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आमच्या शाळेमार्फत आयोजित केलं आणि तुम्हाला सगळ्यांना असा विनंती आहे की आपण सगळ्यांनी आपली घरं, शाळा, इतर बाजूचा परिसर सगळा उद्या सगळ्यांनी सजवायचा आहे. सगळ्यांनी दिवे लावायचे. नाही जमलं तर पाच तरी दिवे प्रत्येकाने आपापल्या घरात लावायचे.
झालं. आमच्या सर्वांचा राम हा खऱ्या अर्थानं वनवासात होता.
त्याचं मंदिर पाडल्यानंतर तिथं रामाची मूर्ती बावीस तेवीस डिसेंबरच्या मध्यरात्री एकोणीसशे एकोणपन्नास साली त्या डाच्यामधल्या मधल्या गाभाऱ्यातनं प्रकट झाली. म्हणजे पंधराशे अठ्ठावीस ते एकोणीसशे एकोणपन्नास त्या ठिकाणी मूर्ती देखील नव्हती. आमचा राम आमच्या सगळ्यांच्या हृदयामध्ये राम राम असा एकमेव आहे.